नमस्कार मंडळी, जगातली सात आश्चर्य सांगा बरं. आहेत का कोणाची तोंडपाठ? बाकी काही सांगू शकत नाही, पण जगातल्या सात आश्चर्यांपैकी एक आश्चर्य आपल्या लगेच लक्षात येतं, आपल्या भारतातला tajmahal. उत्तर प्रदेशातल्या agraमध्ये यमुना नदीच्या काठावरती जगातली एक सुंदर आणि उल्लेखनीय वास्तू असा हा tajmahal. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सुद्धा tajmahalचा समावेश आहे. मुघल शासक शहाजहान ह्यांना आपली बेगम मुमताज हिच्या स्मरणार्थ म्हणजे हिच्या आठवणीसाठी ह्या tajmahalची निर्मिती केली. या tajmahalच्या मध्यभागी याच मुमताजची समाधी असं सांगितलं जातं. दरवर्षी लाखो पर्यटक या tajmahalला भेटी देतात. असा हा tajmahal Mughal काळात मुघलांच्या ऐश्वर्याचं प्रतीक होता आणि याच मुघलांच्या ऐश्वर्याचं प्रतीक असणाऱ्या tajmahalला आपल्या मराठ्यांनी चक्क घोडी बांधली होती. काय आहे सगळी स्टोरी लगेच बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मराठी मंडळींनो, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय आपल्या हक्काचं चॅनल DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, पानिपतच्या युद्धामुळं मराठ्यांची अतोनात हानी झाली होती, पण या युद्धातला पराभव पचवत मराठ्यांनी पुन्हा एकदा दिल्ली जिंकण्यासाठी पावलं टाकायला सुरुवात केली. आता दुसरीकडं औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल सत्ता अजून खिळखिळी होत होती. सांगायचंच झालं तर यावेळी मुघल शासक होता बादशाह शाह आलम, पण तो फक्त नावालाच होता. त्याच्या संरक्षणाची जबाबदारी होती the great Maratha Mahadji Shinde आणि maratha सैन्यावरती. पण मराठे दक्षिणेत अडकल्यामुळं या गोष्टीचा फायदा घेऊन दिल्लीच्या गादीवर गुलाम कादिर बसला होता. त्यावेळी महादजी शिंदेंनीच दिल्ली जिंकली आणि बादशाह समोर या गुलाम कादिरला शिक्षा दिली. ह्यावेळी गुलाम कादिर पळून गेला आणि महादजी शिंदे यांना वकीले मुतालिक ही पदवी मुघलांनी देऊ केली. अर्थातच काय तर मुख्य कारभारी. आता यावेळी दिल्लीच्या सत्तेची सगळी सूत्र मराठ्यांच्या अर्थात महादजी शिंदेंच्या हातात होती. तेव्हा महादजी शिंदे यांनी बादशाहला गोवंश हत्याबंदीचा कायदा सुद्धा अंमलात आणायला भाग पाडलं होतं. आता याच वेळी पळून गेलेला गुलाम कादिर आदनमधनं मराठ्यांना त्रास देत होता आणि यातच 1788मध्ये गुलाम कादिरनं इस्माईल बेगला सोबत घेऊन आग्र्यावरती आक्रमण केलं. यमुना नदीच्या दुसऱ्या काठावर त्यांना आपली फौज गोळा केली आणि तोफांनी agra पेटवायला सुरुवात केली. इस्माईल बेगच्या तोफांचे गोळे थेट मराठ्यांच्या सैन्याला भाजून काढत होते. काय करावं काय कळना आणि अशात मराठ्यांनी एक शक्कल लढवली. maratha सैन्यानं आपली सगळी घोडी थेट बाजूला असलेल्या tajmahalात नेली. आता tajmahal पुराणा म्हणून tajmahalच्या आजूबाजूला बराकी उभारल्या. मराठ्यांनी युद्धनीतीचा भाग म्हणून गनिमी कावा म्हणून मुघलांच्या ऐश्वर्याचं प्रतीक असणाऱ्या या tajmahalला डायरेक्ट तबेला करून टाकला. मराठ्यांनी tajmahalचा वापर करून आपले घोडे आणि सैन्य वाचवलं आणि नंतर मराठ्यांनी प्रतिहल्ला सुरू केला, तोफांचा मारा केला. यावेळी गुलाम कादिर पळून गेला आणि इस्माईल बेगच्या सैन्याला मराठ्यांनी सोळो की पळो करून सोडलं. शेवटी 18 जून 1788ला मराठ्यांनी इस्माईल बेगला संपवला आणि आग्र्यासोबतच मथुरा, वृंदावन हा प्रदेश सुद्धा मराठ्यांच्या अंमलाखाली आला.
ज्या आग्र्यावरनं जवळपास सगळ्या मुघल बादशांनी राज्य चालवलं, त्याच आग्र्यात मराठ्यांचा भगवा डौलात फडकत होता. पण यामागं होते ते घोडे ज्यांना मराठ्यांनी ताजमहालात बांधून वाचवलं होतं. आता या ताजमहालावरून मंडळी अनेक गोंधळ सुरू आहेत. कुणी त्याला तेजोमहल म्हणतंय, कुणी म्हणतंय त्या जागेवरती आधी मंदिर होतं, तर कुणी म्हणतं ताजमहालाच्या खाली शिवलिंग आहे. असो, पण बाकी मंडळी या युद्धात मराठ्यांनी लढवलेली ही शक्कल तुम्हाला कशी वाटते? महादजी शिंदे यांच्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या Carry On मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.